हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि बघूया आजचा नवीन ब्लॉग. सो आज काय स्पेशल तर तुम्ही आजच्या ब्लॉगमध्येच बघावं. आणि व्हेरी गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा स्पेशल ब्लॉग असा सोसायटीचा आहे. अ, जेव्हा माझ्याकडे हळदी कुंकू झालेलं आणि अयोध्याचं bornhan झालेलं तेव्हा सोसायटी मेंबर्सचं जे तेवढं ब्लॉगिंग मी करू शकले नाही, because मीच कामात होते. आणि तर मग आज दुर्वाच्या बोरन्हाणाचा एक निमित्त आणि आमचे सगळे सोसायटी मेंबर्स तिथे अवेलेबल आहेत. सो आणि प्लस थोडं स्नेहलच्या फ्रेंड्स वगैरे पण आहेत. तर हा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे, नक्की बघा.
टपलक टपलक घोडोबा, घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचा लाड कोण करेल, आजोबा आजी मावशा दोन. कुठे आहे अयोध्या, कुठे आहे अयोध्या, कुठे कुठे? तिकडे बघ पप्पाकडे.
दुर्वाचं आता इथे औक्षण वगैरे आम्ही करतोय. ॲक्च्युली तिला अ, खूप छान अशी हलव्याचे दागिने अ, आणलेत आणि तिने ते पूर्ण ठेवले पण आहेत. अ, तेच काल अयोध्या पूर्ण दागिने काढत होती. तसं छान ती बसली आहे आणि औक्षण तिचं चालू आहे. इथे अयोध्या आणि अकाय मस्त खेळतायत.
आंटी आंटी दिसली ना. अरे बापरे.
लुटीची तयारी इथे आम्ही करतोय आता. आणि अ, असं छान बाळ बसलंय आणि लूट आता स्टार्ट होतोय.
झुळूक वाऱ्याची आली रे नेऊन कोवळी सोनफुले, साजन स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे. या वेडाचे या वेडाचे नाचरे भोव भिलोरी मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने खुलले रे क्षण माझे खुलले रे.
हळदी कुंकवाच्या राशी, अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, अक्षयचं नाव घेते दुर्वाच्या bornhanच्या दिवशी.
आता तुम्ही
आता ही ही ही
गावचाच आहे. नाव बिव जरा ब्लॉग मध्ये येऊ दे. घे घे घे. कोकिळा मॅडम घ्या आता नाव. कोकिळा मॅडम नाव घ्या. गाणं कोकिळा.
हो हो,
चांदीच्या ताटात हळदी कुंकवाच्या राशी, नवरा माझा हौशी आणि कपिलरावांचे नाव घेते दुर्वाच्या bornhanच्या दिवशी.
ओके.
ताटात भात वरण आणि मोहनरावांचं नाव घेते. आज आहे दुर्वाच्या bornhanचं कारण.
फायनली एंगेज्ड है ना?
डायरेक्ट युट्यूबला.
ॲक्च्युली होतं तर अ, सुयशचं लग्न खूपच लांब, पण खूप छान डेकोरेशन्स आणि खूप छान अरेंजमेंट केलेली होती लग्नात. आम्ही खूप एन्जॉय केला आम्ही फ्रेंड्सनी. आणि आता मी तुम्हाला सगळं रुखवताचं जे आयडियाज आहे ते दाखवणार आहे. किती छान पद्धतीने त्यांनी रुखवत अ, हे केलं होतं. सो आपणही आपल्या अ, लग्नांमध्ये अ, अशा प्रकारे अ, करू शकतो.
I, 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 I begin to I, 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 I begin to.
किती छान अशी अ, सफारी, टाटा सफारी अ, नवरदेवाची गाडी त्यांनी सजवलेली होती आणि हा मंडप पण किती छान असा होता. सो खूप छान अ, लग्न होतं.
ब्लॉग इथे मी एंड करते आहे. सो आवडला असेल ब्लॉग तर please like like like, share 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 and subscribe. So bye for now.